Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सध्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा सुरू आहेत आणि दिनांक 7 ऑगस्ट रोजी दिल्ली पब्लिक नाशिक मानोरी येथे बुद्धिबळ खेळाच्या स्पर्धा पार पडल्या. तालुक्यातील अनेक शाळांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव येथील मुलांनी बुद्धिबळ या स्पर्धेत बाजी मारली आहे. उत्तुंग अशी कामगिरी करत 14 वयोगटात 3 विद्यार्थी व 17 वयोगटात 4 विद्यार्थी असे 7 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली आहे. यामध्ये कुमारी अश्लेषा मुळाने भालेराव, रुक्साना मंसुरी, तनुजा खुर्दळ, समृद्धी खुर्दळ, वैभव वेंडकुळे, समर्थ दळवी या 7 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक नेरकर सर तसेच पंचायत समितीच्या समुपदेशक डोंगरे मॅडम, ढकांबे येथील विद्यालयाचे मुख्याध्यापक ताडगे सर तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीत सर्व गुणवंत यशस्वी खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या यशस्वी खेळाडूंनी विद्यालयाचे क्रिकेट शिक्षक किशोर क्षीरसागर, पवार पाडवी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले, तर विद्यालयाचे मुख्याध्यापक नेरकर सर यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना डिंगोरे मॅडम, मुख्याध्यापक नेरकर सर व मुख्याध्यापक ताडगे सर यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.